आज बाहेरच्या राज्यांमध्ये आपल्याबद्दलची काय बोलले जातं माहितीये? अत्यंत लाज वाटते मला, लाज. हे कोण आहेत लोक म्हणे? पर्चेसेबल कम्युनिटी, विकत घेण्या येणारी माणसं, विकत घेता येणारी माणसं. ही आपली प्रतिमा आहे. मी जे सतत सांगत आलो, अरे सव्वाशे वर्ष राज्य केलेला हा महाराष्ट्र या हिंद प्रांतावरती तो विकला जातो, बिकाऊ आहे, त्यातली माणसं विकली जातात. आपलं सगळं जमीन बिमीन सगळं भाषा बिषा सगळ्या गोष्टी सोडून द्यायला तयार होतो, असा आपण आपला महाराष्ट्र आहे. कशासाठी पुतळे ठेवायचे शिवाजी महाराजांचे? डेकोरेशन म्हणून. या गोष्टी शिकवल्या या माणसाने आम्हाला. म्हणजे फारसी शब्द या महाराष्ट्रामध्ये असू नये याच्यासाठी.